मतमोजणी बंदो जो आहे, मतमोजणी जी आहे ती चार तारखेला होते, चार जूनला सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीची प्रक्रिया चालू होणार आहे, ती संध्याकाळी संपेपर्यंत राहील. तर त्या अनुषंगाने आपण शहरामध्ये बंदोबस्त तर लावण्यात येणारच आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत की रामवाडी गोडाऊन या ठिकाणी बेचाळीस लोकसभा सोलापूर आणि माढा याचं सुद्धा या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने जे पब्लिक त्या ठिकाणी येतील किंवा त्या त्या पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते येतील तर त्यांच्यासाठी काही डायव्हर्जन केलेले आहेत. आणि जो जांभवीर चौक आहे, जांभवीर चौकापासून जर आपण बघितला तर मोदी चौक, मोदी चौकाच्या ठिकाणापासून पुढे आपण कुणालाही सोडणार नाही आहोत. मोदी चौकाच्या ठिकाणीच पब्लिक उभे राहतील. त्यानंतर मसिहा चौक त्या साईडने येणारे तिथं आपण ब्लॉक करतोय, मसिहा चौकामध्ये लोक उभे राहतील. त्यानंतर पाच कंदील चौकाच्या ठिकाणी लोक उभे राहतील. त्याच्यापासून पुढे जो आहे म्हणजे मोदी चौकीपासून पुढं जे काउंटिंगसाठी काउंटिंग एजंट येणार आहेत किंवा जो स्टाफ आहे त्यांनाच तिथून पुढे अलाउड करण्यात येणार आहे. आणि ज्यांना काउंटिंग एजंट जे आहेत त्यांना कलेक्टर ऑफिसकडून विशिष्ट पास दिला जाणार आहे. त्या व्यतिरिक्त त्यांचा स्वतःचं जे काही I D proof असेल तर ते असल्याशिवाय त्यांना पुढे आपण सोडणार नाही आहोत. तर काउंटिंग एजंट फक्त मोदी चौकातून रामवाडी गोदा गोडाऊनपर्यंत जातील, परंतु पब्लिक जे आहेत ते मोदी चौकी, मसिहा चौक, पाच कंदील चौक या ठिकाणी पब्लिक राहतील. आणि जांभवीर चौकामध्ये तिथं पी एस सिस्टीमची सोय करण्यात येणार आहे, त्याच्यावरून सगळ्यांना तिथं रिझल्ट जो काही डिक्लेअर होईल, अनाऊन्स होईल तो तिथून तिथून ऐकायला येईल. याच्या व्यतिरिक्त असं आहे की जेव्हा एकशे चव्वेचाळीस तीन सीआरपीसी चव्वे एकशे चव्वेचाळीसची पण ऑर्डर काढण्यात येणार आहे रामवाडी गो गोडाऊन आणि त्याचा आजूबाजूचा जो शंभर मीटरचा परिसर आहे त्या ठिकाणी काही गोष्टीच्या नेण्यासाठी आपण प्रोहिबिट करतोय. त्याच्या अनुषंगाने एकशे चव्वेचाळीसचा आदेश काढण्यात येईल आणि त्याची माहिती आपल्याला कळवण्यात येईल नंतर. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे की जेव्हा निकाल डिक्लेअर होईल आणि जे विजयी उमेदवार होतील त्यांचे कार्यकर्ते जे येतील, त्यांचे टू व्हीलर वगैरे जे आहे तर कुणीही टू व्हीलर घेऊन चार किंवा पाच लोक एकत्रित फिरणार नाहीत किंवा रॅली काढणार नाहीत, कारण सदतीस एक तीनचा आदेश आपल्याकडे लागू आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करण्यात येईल. शहरात आपण छप्पन ठिकाणी फिक्स पॉईंट लावणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तर असे कुणीही रॅली काढायची नाही आहे, कारण शहरामध्ये आपल्याला टू व्हीलर रॅली असू दे किंवा फोर व्हीलर रॅली आहे त्याला मज्जाव करण्यात आलेला आहे, बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुणीही टू व्हीलर रॅली काढणार नाही. असं जर केलं तर त्यांच्यावर स्ट्रिक्ट कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याच्या व्यतिरिक्त ज्या काही सभा असतील किंवा विजयी मिरवणुका असतील, सदतीस एक तीनचा आदेश असल्यामुळे बंदी आहे, विनापरवाना कुणालाही मिरवणुका किंवा सभा घेता येणार नाही. तर या इलेक्शनच्या अनुषंगाने सॉरी मतदान मतमोजणीच्या अनुषंगाने ह्या उपाययोजना केलेल्या आहेत. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि ज्या काही सूचना दिलेल्या आहेत जनतेला त्याच्यानुसार आवाहन करावं. बेसिकली आता आपल्याला टेलिव्हिजन आहे किंवा त्याच्यामधून आपल्याला मतमोजणीनंतरचा जो काही निकाल आहे तो समजेलच. शक्यतो सगळ्यांनी त्याच्यावर बघावा, येऊन त्या ठिकाणी गर्दी करू नये. आणि निकाल डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला सगळ्या सोशल मीडिया असेल किंवा बातमीमधून समजला जातो, पण दंगा किंवा दंगल किंवा कायदा कुणीही हातात घेऊ नये, जल्लोष करू नये, चुकीच्या गोष्टी करू नये, एवढंच या ठिकाणी आवाहन आहे. Thank you.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.